पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर येलो मोजॅकची जी काही मदत आहे ते शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पीक विमा त्यांना देणार आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. तर लगेच आता येलो मोजॅकच्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रार इथं केल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम शंभर टक्के इथं जमा करण्यात जे की इथं आव्हान इथं करण्यात आलेले आहे. तर आता त्यामध्ये जे काही कोणकोणते जिल्हे आहेत व कोणते शेतकरी यामधून वगळलेले आहेत, तर ज्या शेतकऱ्यांनी येलो मोजॅकची तक्रार केली होती क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, तर अशा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा देण्याची इथं जी काही घोषणा इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्यानंतर जे काही राहिलेले शेतकरी आहेत त्यांना अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जी काही भरपाईची रक्कम इथं शंभर टक्के मिळणार आहे. तर त्यामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, त्यानंतर दुष्काळी पिकाची जे काही घोषणाची मदत इथं करण्यात आलेली आहेत. तर त्यामध्ये अग्रमिक पीक विमा, त्याचप्रमाणे जे काही कुंपण, कर्जमाफी, तर याबद्दल जे काही मोठे मोठे निर्णय इथं घेण्यात आलेले आहे. त्यानंतर पीक विम्याची रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नसेल तर त्यामध्ये खरीप असो किंवा रब्बी असो, त्यानंतर अग्रमिक असो, तर अशा पीक विमा इथं मंजूर होऊन जे की सोयाबीन आणि कापूस हा जो पीक विमा इथं मंजूर करून शेतकऱ्यांना देण्याचे जे काही आव्हान इथं करण्यात आलेले आहे, जे की शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येलो मोजॅक ज्यांनी रोगाची तक्रार केली होती तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं शंभर टक्के त्यांना मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की पीक विमा तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर जमा झाला की नाही, जर जमा जर झालेला असेल तर ते कोणत्या तारखेला व पीक विम्याची रक्कम किती तुमच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा संदर्भात जर जर तुमच्या मनात काही शंका असतील व येलो मोजॅकचं जर तुम्ही तक्रार केलेली असेल, भरपाईची रक्कम जर मिळालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.